नमस्कार मित्रांनो, मी प्रणित मांडवकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. हा आपल्या गणपती स्पेशल सिरीजचा चौथा ब्लॉग आहे आणि आनंद वाटतं मी तिसरा चौथ्या ब्लॉगपर्यंत कंटिन्यू केलेलं आहे आज. आणि खूप दिवसानंतर मी असे कंटिन्यू ब्लॉग्स वगैरे करतोय गणपतीचे. तर तुम्ही नक्कीच, तुम्हाला आवडत असतील ब्लॉग, प्लीज शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. आणि आज आपण चाललो आहोत राजापूरला, माझ्या पप्पांच्या एका मित्राकडे चाललो आहे. सो तिथे जाऊन गणपतीचं दर्शन घेऊ आणि राजापूरतून निघू. माझ्या 2-3 बहिणीकडे सुद्धा जायचं आहे. सो तिथून आपण लगेच पाया पडून निघू आणि इकडे येऊ घरी, कारण घरी आज सुद्धा दररोजची धमाल मस्ती असते आमच्या गावी. सो आज सुद्धा कुठेतरी जाखडी असणार, आज सुद्धा मजा मस्ती असणार. सो स्टे ट्यून, आपण लगेच जाऊ. हे जरा धावपळीचं दर्शन असणार आहे, म्हणजे धावती भेट असणार आहे, पण तरी पण ॲडजस्ट करून घ्या आणि रात्रीचं जे नंतरची जी धमाल मस्ती आहे ती मिस करू नका. मित्रांनो बघा, CNG भरायला थांबलोय. लाईन आहे लाईन. असंच भरायला आलात ना CNG तर तुम्हाला रात्री यावं लागेल, म्हणजे अराउंड 3-4 वाजता वगैरे, किंवा मग आधीच येऊन लाईन लावावी लागेल. म्हणजे सीझनला असं ही हालत असते तिकडची गावची. आत्ता तरी कमी आहे लाईन, म्हणजे आताच ती गाडी आली CNGची. इथे सगळं ऑफलाईन आहे ना, त्यामुळे वेळ लागतो. ती गाडी येणार, मग ती खाली होणार आणि मग नंतर कधी आपण CNG भरायला सुरुवात करणार. त्यात एवढ्या लाईनी असतात. आता आपण लावले, आपण तर खूप लवकर लावले, मागे आपल्या ना जवळपास 50 गाड्यांची लाईन लागली पाहिजे. लगेच CNG भरतो आणि लगेच निघूया. मित्रांनो आपण राजापूरला पोहोचलोय. राजापूरच्या अर्जुन नदीवरचा हा ब्रिज आहे, किती सुंदर आहे बघा. आणि हे राजापूर शहर, हे पूर्ण राजापूर शहर आहे. आणि हा हायवे असा इकडून बाहेरून काढलेला आहे. आम्ही यांच्याकडे गेलो, त्यांनी दिलाय सोय सोय.
याच्यासारखा दिसतो होत्या
दिलो म्हणतो या फायटर कोंबडा आहे, फायटर.
भाई
काय झालं ना काहीतरी वजन ठेवायला लागलं तर उडवील पण त्या शिडपा वजन ठेवायला
मजबूत आहे तो.
रातभर फिरू तिथं.
मी ब्लॉग मध्ये घेणार आहे. मित्रांनो, आम्ही इकडे आलोय आडवली स्टेशनला आहे बघा. आणि इथे ना आशिष बोलला आपण सेल्फी काढू. आशिष दाखव बाबा सेल्फी कसा काढणार होता तू. आणि असं तो गेला आणि असा आमचा सेल्फी काढतोय. आणि हे बघा ते
इन्फॉर्मेशन एक हे आहे, काय सेन्सिटिव्ह आहे रे, सेन्सिटिव्ह आहे.
पहिले तू आहे ना बाबा, पहिले आहे ना एक काम कर, पहिले एक काम कर, तू मोबाईल घे.
घेणार आहे रे आता नवीन घेऊन.
मित्रांनो, दीदी आणि काकाला घ्यायला आम्ही इतक्या रात्री किती वाजलेत?
रात्री नाही, सकाळची रात्र.
3 सकाळचे 3 वाजले, अगदी 3 वाजले आणि ट्रेन आली बघा.
3 वाजले.
आम्ही आता आडवली स्टेशनला बसलोय.
ती पुढे ती
आवाज दिला नाही, आवाज खूप
इकडं नाही, इकडं माग.
कुकारे मारला नाही, कुकारे मारला नाही. I I I Ashish भाई, आशिष भाई, माझ्या ब्लॉग वरती तुम्ही लय दिवसांनी दिसतायत.
अरे लय पुढे गेलेत रे ब्लॉग कधी. लय दिवसांनी मागच्याच ब्लॉगला होतो रे. कडी करीत होता ना मी.
दीदी welcome.
Welcome to Goa Singapore.
Singapore, Goa Singapore. दमले ना चेहरा दमले, याचा चेहरा बघा. त्याला एक तास सांगून 3 वाजेपर्यंत थांबवलेला आहे.
मला रत्नागिरी सांगून घेऊन आलेला आहे तो.
आणि तुम्ही होता चिपळूणला.
रत्नागिरी.
काय माहिती ना काय काय विचारायचं.
हे काय, ये क्या है दोस्तों? अरे का पप्पा, ते गोमच आहे ना,
काय माहिती नाही काय.
घुमताय ती नाही बघा ना ती कशी बसली, घोम आहे ती.
<laughs> तर पप्पा इथे साफसफाई करतायत, पप्पा नाही तर काहीतरी सापडले. अभी काका आहे, काकांको बुलाएंगे. हे काय आहे नक्की तुम्हाला सांगा, माहिती असेल तर कमेंटमध्ये. काका इथं कायचं हाय? हे देखो क्या है.
ती मंडली.
हा
मंडली म्हणजे मार दिला रे.
मंडली म्हणजे
काठी काय
मंडली म्हणतात त्याला.
काय काय म्हणजे काय आहे ते?
पण काय ते
अरे ती मंडली असते, ती मारायची असते दुश्मनी.
घुम सारखीच ना,
मारू का?
काठी घे, तिचा तुकडं होतात, कुस्कर होतात तिचे.
कुस्कर.
झालं चालते ना कुस्कर.
हा, कुस्करच करायची. बाहेर घे पण तिकडे.
ए ते नको, ते नको थांब.
हा मोठा आहे.
हा केवढा घेतोय बघ.
हे लाकूड कुठे? एवढी घे, एवढी एवढी घेतलीस तरी चालते.
हे हे झाले कुचलेला आहे.
ए दीदी इकडचं ते रिप दे ना, रिप इकडची.
बाकी
तुकडे नको करू ते जरा मार आणि बास.
अरे साप न व्हायला.
अरे नाही, ती
ते तुकडे होतात बोलतात,
मारायला गेलं तर तुकडाच पडणार त्याचा. कुरकुरीत असते ती खाली सारखी. हा.
खारीसारखी कुरकुरीत असते.
होय, बघ ती.
हे घेऊ बाजूला घेऊ इकडं.
थांब थांब फोटो काढतो.
तुझ्या नाहीच काय नाही.
मारो भाई.
बाहेर घे इकडं.
नियाला नियाला काय तरी गणपती
ते बघ केळी आहे, केळी ती बघ भाऊ आहे ते बघ.
ए दिनादा, गणपती जवळ आहेत काय बघ केली.
धार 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 धार. मित्रांनो हे बघा, ही भाजी असते.
येऊ ना गाडी नेतोस ना गौरीला पाक.
ही कशासाठी असते? गौरीला निवेद. काय?
ये बुवा, गेलं घेऊ.
कॅमेरा सारखे येतात फोटो, कॅमेरात काढतात.
हा हा चल, असू दे असू दे, चल.
चला चला चला.
ए बाय, अजून एक छत्री घे. छत्री घे.
चला गवळणींनो, गवळणींनो चला, गवळणींनो गवळणींनो चला. ते दीदीचं आहे ते आता.
वहिनी घ्या ना अश्विनीकडनं. वहिनीच म्हणते.
तर मित्रांनो कालच्या दिवसात काही असं काही इंटरेस्टिंग घडलं नाही, त्यामुळे मी कालचा दिवसाचा जो व्लॉग होता तो आजच्या दिवसामध्ये मर्ज करतोय आणि एकत्र व्लॉग टाकतोय. आणि आजचा दिवस हा ज्या दिवशी गौरी आपल्या घरी येतात, तर ते गौर आणायला आपण चाललो होतो पर्यावरती. सो ते सगळे शूट घेतोय. आता आपण जसं निघालो बघितलं ना, आमच्या घरातल्या सगळ्या बायका निघाल्या, लेडीज लोक सगळे निघाले. सो ते शूट आपण तुम्हाला दाखवतो मी पुढे.
आणि आपल्यासोबत आपल्या घरातला आपला कुणाल आहे, आमची मम्मी आहे, काकी आहे, दुसरी एक सविता काकी आहे आणि वहिनी आहेत, दीदी आले, दीदी आहे आणि बरेच जण आहेत. तसे 5, 7, 8 जण आहेत. सगळ्याच्या गावात त्या सगळ्या बायका येतात आणि इथे एकत्र जमून ते गौरी आणतात. कशा आणतात ते मला एक्झॅक्टली नाही माहिती. मी आज पहिल्यांदा चाललो. पहिला आम्ही जायचो, टाइमपास करत बसायचो, त्या गौरकोंडीमध्ये उड्या मारत बसायचो. आता बघूया एक्झॅक्ट मी तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवतो कसं करतात वगैरे ते. तोपर्यंत आपण पुढे जाऊन जरा ब्लॉग अपलोड करूया.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला. सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला. गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला. गवर आली माहेराला, भाजी भाकर.
दीदी हे काय पण हे कशासाठी नेते?
गौरी आणायला चाललोय आपण.
नाही गौरी ते आम्ही सांगितलं लोकांना. हे काय हेचा हा अच्छा आणि हा अच्छा अच्छा.
हे हे हेच असतं गौरीचं. एक तिथं ठेवायचं आणि एक आपण घेऊन यायचं, म्हणजे आपण गवर घेऊन आलो.
काय सिद्धी काय बोलते सिद्धी?
मस्त वाटतं एकदम. आता गौरी आणायला चालले आम्ही.
हा आणि जोरात बोल.
सो तुम्ही पण चला आता आमच्यासोबत गौरी आणायला.
चला चला.
एकदम मस्त झालेलं आहे.
सिद्धी छान बोलते, म्हणजे पहिल्यांदा बोलली पण.
गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला. भाजी भाकर जेवली, रानमाळी हिंडली, रानमाळी हिंडली, पाना फुलानं बहरली.
मित्रांनो हे बघा, ही आमची गौरकोंड आहे. इथे सगळे गणपती विसर्जन होतात आणि आता इथूनच आपण गौरीला घेऊन जाणार. ह्या आमच्या वहिनी, पुण्याच्या पुणेकर वहिनी आहेत आमच्या, पुणेकर वहिनी. पुणे वहिनी जरा बोला काहीतरी, तुमच्या भाषेवरून लगेच कळेल ते.
काय बोलू मी?
हे आता स्पष्ट बोलताय तुम्ही, हे नाही.
पुणे पुणे ते काय पुणे,
<laughs>
पुण्याचं फेमस डायलॉग आहे.
तिथं काय करतात मग आता तिथं जमून?
आम्ही आता गौरी घ्यायला आलेलो आहे सगळेजण.
हा ना, तुम्ही बोला बोला जरा थांबा, तुमच्यावरती फोकस. बोला बोला, तेच इंट्रोडक्शन टाईप.
काय बोलू पण मला काही डिटेल माहित नाही. थांब जरा गौरीला बघूया.
<laughs> वहिनी आता हे पण टाकणार मी.
ई! ए हे नको टाकू रे.
चाल
पाना फुलानं बहरली, फुलवऱ्याला गेली, फुलवऱ्याला गेली, झिम्मा फुगडी खेळली. सोनियाच्या पावलाने गवर
मी पाणी मसाल का माझा अर्धा जीव गेला.
भाई पण एक्झॅक्ट काय होतंय आता, काय करताय काय मग ते?
तिथं पूजा करतात खाली, मग तिथं ह्याची सगळी पूजा करणार आणि मग हे ह्याच्यात हे दोन आणलेत ना, त्यातलं एक तिथं ठेवणार आणि एक आपला हे करून घेऊन यायचं ओळखून आपले आपण हा म्हणजे आपण इथून गवर घेऊन जातोय असं.
हा हम्म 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 आपलं ओळखून
म्हणून हे बघ, हे ओळखायला बांधलंय.
ओळखायसाठी बांधलंय का ते?
हा.
ही भात जेवली, रानमाळी हिंडली, रानमाळी हिंडली, फुलवऱ्याला गेली. फुलवऱ्याला गेली.
हो मित्रांनो ही गवर आहे. काकी दाखव, काकी सविता काकी दाखव. हा हा बस बस.
हे अशी धरा, हा हा असं धरा. हे बघ आणि हे घ्या हे सगळं.
ए हळद पिंजर घे.
आज पिंजर. हा हे सांग, हे सांग काय टाकलं
खडे टाकलेत बघा, बघू शकता.
त्याच्यामध्ये?
हा, आपण जिथून घेऊन जातोय गौरी तिथले पाणी.
म्हणजे ही गौरी आपली. थांब थांब, ब्लर झालं.
गौरी गौरी
ही गौरी, ही पण गौरीच आहे. गौरीला घ्यायला आले. हिचं वेगळं, ही काय काय म्हणजे
ही वैष्णो आहे, ती गौरीला घ्यायला आली.
ही काय?
आपली गौर आहे.
ही गवर आहे आपली.
आहे आहे, तुझ्या एवढे शब्द मला बोलता येत नाही.
गवर आहे. हे सगळ्यांनी प्रत्येकाच्या त्यांच्या त्यांच्या गवर घेतल्यात बघा मित्रांनो.
आता जाताना आम्ही घंटी वाजवत जाणार.
तेव्हा घेतात काय हे दाखवलं ना बाळा.
हे काय सांगा की दुसऱ्यांना.
काकी सांग इकडे.
सांगे काय आहे ती भेट आहे गौरीची
आहे काय?
गौरीची भेट आहे.
भेट.
हा आणि
ही सगळ्यांनी सगळे मिळून खातात इथे.
गौरी अगं माघारी आले ना, माघारी आले ना,
सगळे मिळून खातात. हा सांग सांग आहे काकी, सांग सांग काकी सांग.
माघारी आलोय ना तर गौरीला भेट आणलेली आहे गुळाची आणि तांदळाची भाकरी.
हा बाकी हा तर सगळे मिळून खाणार.
गौरीला हा सगळे आता मिळून खाणार इथे.
सगळे मिळून इथे सगळ्यांना वाटायची आणि सगळ्यांनी खायची इथे.
ती काकीकडे बोलते, इकडे हळदी कुंकू पण.
हा
छोटे छोटे लाव, छोटे छोटे लाव.
हे लाव लाव, भरून लाव, भरून लाव.
सगळे भाकरी.
हा हा थांब, मी चप्पल काढतोच, मी मध्ये जातो.
आता सगळ्या गौरी हळद पिंजर लावतात, सर्व गौरी भेटतात सगळ्यांची.
अगं एकान गुल घ्या, एकान भाकरे घ्या, असं करा ना.
गुळ दिला ना बाबा,
<laughs>
एक गुळ दिला ना, गुळ दिला आहे का हिच्या ह्याच्यात?
हम्म.
एकान गुल घ्या. कोण आहे वाटतं?
गीता असेल वाटतं.
वहिनी कुठं डोळ्यात त्या मामी का पोले आहेत ग.
काय पोळ्या खावे
त्यांच्याकडे कोणाकडे पोळे आहेत त्यांनीच मला
काय कर
बैलाच्या सगळे गुळ, सगळ्यांचे गुळ गोळा करतात.
सगळ्यांकडे त्यांच्याकडचे गुळ सगळ्यांकडे एकत्र कर,
आणि आणि
मग परत वाटायचे सगळ्यांचे एकत्र करून मग वाटायचे.
दिला आपला आपला दिला. मग सर्वांना
अच्छा
आपल्या आपल्या नाही वाटत.
आता सगळ्यांची भेट आणलेली आहे ना, ती गोळा करायची, एकत्र करायची, मग सर्वांना वाटायचे मग परत एक एक.
हा परत.
हा असा गुळ आणि भाकरी. हा आणि
हे उला उल, तुला एक तर बोलता येत नाही,
हो ना, हिला नुसतं हसायचंच हिला काहीच काम येत नाही.
हा नाहीतर काय.
घरात एक नंबरचा आळशी प्राणी आमच्या घरामध्ये.
बरं वहिनी बरोबर आहे.
हे जरा अतिच झाला, पण मी करते काम काकी.
हे जरा ब्लॉग ऐक ना,
आवडता येत नाही तरी पण येते.
ब्लॉग मध्ये एवढं शुद्ध बोलणं गरजेचंच असतं का?
तू वाटत चांगली.
तुला
हा ही
अच्छा तिला का
कशी बोलले ना, आनंद झाला.
नाही ते असं
ते झाले, जमा झालं.
हे बघ आता गुळ आणि भाकरी वाटतात ते.
बाकी आहे.
गुळ आणि भाकरी वाटायची आता, त्याचा कार्यक्रम व्हायचा आहे अजून.
हा. कसे बोलतात, कसे बोलतात नाही,
सुरू नाही नंतर नंतर आम्ही खाणार आहेत भाकरीने गुळ.
कसे बोलतात नाही.
केलं तुकडं असं
हे बघ
मी सगळ्यांना देणार आहे,
गुळ द्यायला त्याच्यावर भाकरी.
सगळ्यांना देणार का? अरे नाही असते काय,
तुम्हाला नको आधी?
सगळ्यांना
हे आहे, हा मोठा गुळ आहे तर कसा वाटायचा?
अगं ह्या वाटत वाटत त्यांच्याकडे
ह्या तुटणार आहे.
खायला बघ, खादाड बघ हे.
आज जायचं इथून खायचं. गुळ आणि भाकरी होय.
पण डाव्या हातात
भाकरी भेटली, गुळ कुठे?
गोळ, मला गोळ द्या, गोळ गोळ द्या, मला गोळ द्या, गोळ गोळ.
मम्मीच वाटते आपली. मला
बस.
गुळ भाकर खायची,
अरे तुला नाही दिला.
हिला पण नाही दिलं.
उद्या जायची.
सो भेटलेले फायनली आपल्याला नैवेद्य.
पाय नाही. खरं मस्त लागतं मित्रांनो.
तुम्ही पण ट्राय करा, पण घरी नको.
बादशाह पहिल्यांदा घालून इज्जत आहे. तर मित्रांनो तिकडून आलो आणि आता मी इथेच बराच वेळ झाला अपलोड करतोय. 2 रील बनवल्या, एक ब्लॉग अपलोड केला. आता ते किती व्ह्यूज येतात ते मी बघत बसत नाही आहे, कारण की अपलोड करणं, कंटेंट बनवणं मी खूप प्रायोरिटी ठेवतो त्या गोष्टीला. त्या 2 रील अपलोड केल्यात, एक गौरीवरची आहे. सो गौरीवरचा ब्लॉगसुद्धा पण लवकर येईलच. जर गौरीवरची रील तुम्ही बघितली असाल, गौरीवरचा ब्लॉगसुद्धा लवकरच येईल, तो ह्या ब्लॉगमध्ये असेलच. So stay tune.
सोडला नाही सगळ्यांनी, सोडला नाही सगळा.
काका बोलले बनायला.
आम्ही म्हणायच्या वयात कोण बोलतो?
अरे पण काकी नाही बोलली.
असता.
अरे पण तुम्ही बोलत नाही ना, आम्हाला बोलायला नको.
रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे.
दिलो का?